श्री स्वामी समर्थ आणि बाळूमामा या दोन्ही श्रद्धास्थानांचे नाव घेऊन आपण व्हिडिओला सुरुवात करू. घटना अशी आहे, पिंपरी चिंचवड येथील झा एका झाडातून वाहू लागली अमृतधारा अशी चर्चा सगळीकडे पसरू लागली. काय आहे यामागील सत्य? काय आहे हा चमत्कार? कोणत्या देवाचा चमत्कार आहे? आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. पिंपरी चिंचवडचा प्रेमलोक पार्क येथील एका झाडातून पाणी वाहू लागलं. जेव्हा बारीक धारेतून वाहणाऱ्या पाण्याचा वेग वाढला तसेच त्या झाडातून पाणी कसे येऊ लागले हे बघण्यासाठी लोकांची गर्दी खूप वाढू लागली. यामध्ये काही लोक देवी चमत्कार असल्याचे बोलू लागले. त्यामुळे काही लोक देवी चमत्कार असल्याने बोलल्यामुळे काही लोकांनी झाडाला हार घातला आणि हळदी कुंकू वाहत्या पाण्याला अमृतधारा म्हणत काही लोकांनी झाडाला हात जोडायला सुरुवात केली. हा देवी चमत्कार असल्याचे सर्वांना वाटू लागले आणि काही लोकांनी तर त्यासोबत सेल्फी घ्यायला सुरुवात केली. त्या झाडाचे लोक पूजा करू लागले, देव मानू लागले, देवाचा चमत्कार मानू लागले. पण त्या घटनेमध्ये रंगत तेव्हा आली जेव्हा नगरपालिकेचे लोक तेथे आले. नगरपालिकेचे अधिकारी तेथे आल्यावर तेथील पाहणी केली. पाहणी केल्यानंतर समजलं की झाडातून वाहणारं पाणी कसला चमत्कार नसून काही वर्षापूर्वी त्या जागेतून अंडरग्राऊंड पाईपलाईन टाकण्यात आली होती. त्यानंतर त्या जमिनीवर हे झाड उगवलं होतं. ह्या झाडाला किड्यांनी आतल्या बाजूने पोखरल्यामुळे एक पोकळ खडा झाला होता. जेव्हा खालची पाईपलाईन फुटली तेव्हा ते खालचं पाणी वाट मिळेल तसं झाडाच्या आतून बाहेर येऊ लागलं. त्यानंतर नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी लोकांना सांगितलं हा काय प्रकार आहे ते. त्यामुळे लोकांचे डोळे उघडले. त्यामुळे शेवटी लोकांनाही समजलं झाडातून वाहणारे पाणी हा देवी चमत्कार नसून फुटलेल्या पाईपमधून वाहणारं पाणी होतं. असेच आपले आराध्य बाळूमामा आणि स्वामी समर्थ यांनी सुरुवातीपासून हाच संदेश दिला आहे की आपण देवावर श्रद्धा ठेवली पाहिजे, अंधश्रद्धा नाही. हा व्हिडिओ आवडला असल्यास, ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.